हाय नमस्कार शुभ दुपार सगळ्यांना शुभ दुपार सगळ्यांना.
इथं आम्ही लहानपणी संडासला बसायचो.
आम्ही आलोय आमच्या पाटलांच्या आजोळाला आमच्या आत्यांच्या माहेरी. गाव कसं आहे आत्यांच्या आईला भेटायचंय.
गाडी कशी त्या गाडी कशी
दादा ती बारकी गाडी काढ रे.
आलोय कसं आहे गाव? गावागावात सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत है ना?
हम्म. रस्तेच रस्ते आहेत चांगले.
रस्तेच रस्ते हो चांगले रस्ते आहेत.
आबांची लुना इथंच आहे.
कुठं आहे
ठीक आहे पुढे लावून.
हा बघ तेच काय माहिती पण असं
होय बारक्या पोराचे हा बारक्याचे आहे ते दोन आवळ्या जावळ्या जात्या का आवळ्या जावळ्या नाही
होय ना ते कसे वाटते आजीला? तर हे आम्ही आत्यांच्या आईला भेटायला आलोय.
होय
हम्म. आजूळ गेले की आतमध्ये आजीकडे हा
बसला
मातीची घर बघा मित्रांनो कशी आहेत पहिली
नाही मामा आहे काय
तुळस कसली मोठी आली बघ.
हो बघा ना तुळस किती किती मोठी आली तुळस. पहिलं मातीची घर असायची लिपून केलेली.
मामा उठा ना बी. मामा झोपला की घरात मग
असू द्या झोप झोपू द्या. असू द्या.
अयो कशाला आला आता तुला काही यायचं
हे आमची आजी. का?
मग कधी यायचं
काय झालं रडाय? भेटाय आले की सगळे आम्ही?
काय होतंय मामा निवांत का
हा? काय झालं रडायला? भेटाय आले की आम्ही सगळे?
का पोटात दुखतंय?
हा? हे आमच्या आत्या आहेत त्यांच्या आई आहेत.
हे हे खायचं ना येल लिंबू
मटण लय खाल्लंय
पंच्याण्णव वर्षाच्या आहेत त्या.
काय झालं आता इथं माळ तर यायची
नाही नाही कुठं दुखतंय सगळीकडे मधोमध
काय बी दुखत आहे काय बी होत आहे
दुखत असत आता वरची
दुखलं
आता वरची वर
वर
झालं नळ फुगल्यात हे नळ फुगल्यात नळ
दुखतच असत काय दुखत? हा? काय दुखतंय हा?
हं.
काय बी होत खरं पोटात बी दुखत खडी सडा चेचर होत नाही आता नाही बघ महिनाभर झालं त्या गोळ्या चालू आहे त्या
हा हा
हम्म हम्म हम्म.
पोटात दुखायला एक गोळे खाते
होय की
हम्म
हा, एवढं काल ते बी मला येऊन गेला हिथं मला जाणं झालं नाही पडला ते बी तिथं बोळात.
कोण?
आईजो.
आता
पाय पाय मुडपला असा त्या बिया दगडात पाय गेला.
होय.
हम्म
मग तिचा आला होता बघायला मुस्की तिला बशी. हा तर की ग काहीतरी
बसतेत बसतेत बसाव नग राहू द्या काय होतंय त्याला?
बस
नको काका राहू द्या.
कशाला मागे झाला
काका राहू द्या राहू द्या.
मामा
नको राहू द्या.
इथं जन्म झालाय माझा आणि काय हातरायचे ह्याच घरात
इथून गाडी गेली ग इथून गाडी गेली मला चल सुद्धा म्हणली नाही.
बघ ह्याच घरात जन्म झालाय
हा, मग आता कुठं जाती
आणि येतो म्हणला तिशी नेतो म्हणला.
माझा आणि हे तवापासून मी ते तरी नवीन नंतर खोल्या गेल्यात पण हे तर हा
पाहुणं बघायला आलं होतं. जावाई बघायला आलतं.
कोणतं पाहुणा आलत
माझ्या आधीपासून
हे कसं होतं आपलं बाबळगावचं ते नाही
हा आलत म्हणलं सांगितलं
कोण
शंभू तिकडं बस
ते ताईचा
बाबळगावचं जावाई
शंभू तिकडं बस
नवरा बापाचा बा बापा आलता बघायला.
बघायला आलतं.
शंभू तिकडं बस की.
हं, कोणाचा?
आपाचा बाप
कधी? मला बी म्हणलं की जाताना जावा सासूबाईला भेटून.
गप्पा चालल्यात त्यांच्या आजी
मी
कवा आलता
संग.
म्हणलं की जातो की.
इकडे आलता
हा
हा.
किती वय असं ना आपल्या आजीचं?
मटण खायला आलता
आता वैल मस्त
पंच्याऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव ना?
पंच्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव.
हा.
हम्म.
नाही नाही तेवढंच असं
त्र्याण्णव पंच्याण्णवच्या आसपास.
आई वय किती असेल तुझं?
आईला नाही माहिती ग बस.
हा?
वय वय.
अ, काय मला कळत
आईला काय कळायचं? नको काका राहू द्या.
काय समजत नाही
नको
राहू द्या.
कवा आपल्याला ते काहीच कळत नाही
आताच पिलो
चहा घेतला आणि म्हणलं इकडे चला.
खाऊशी टोपल्यात खाते का देऊ का भाकर खाते खाऊश
पांढरीला गेलतो. काकाला लागलं होतं ना पायाला.
मग असं म्हणले होत म्हणलं मला शिव्या दिल्या म्हणलं पाहुण्यानं म्हणलं दिल्या असल्या म्हणलं मत पिऊन काय कर
आता जायचं.
आजीला खायला काय आणले नातन? काय आणलं हो?
पापडे आणले पापडे
पापडी आणली पापडी पुण्यावरून बालाजीची.
आमच्या पाटलांच्या आजी.
स्पेशल स्पेशल आयटम आहे.
वाटी आहे की किती पाणी द्यावं घरातलं
खा खा.
हाय हाय घेतो.
आहे आहे घेतो.
येतो येतो
ही पित्ताची.
ऐ.
अशी कंप्लेंट द्यायची माझं गरीबाच.
मग असं मग मी आपल्या मनानं तुम्हाला दहा दहा वर्ष झालं तर मी आपल्या मनानं
हम्म.
मी घेतला आजीचा. निघालोय आम्ही आता. तो का आजी आमची. सर रे सर तो का बाहेर यायची घाई बघ आजीची.
होय
काठीच आहे.
काठी दे हसरे आजीची.
हाय हाय.
दर कवडला कवडला
कवाड लाव.
कवर लावायची लय मिठी
पैसे आहेत तिच्याकडे लगीन.
हा हळू.
पैशाचं नाही त्यांचं काय घरदार उघडं राहिलं केलं आधी तर हा ना ना गं, माझं खायचं एवढं मोठा ते बी जातोय का बाबा आज घरी आहे मग काय झालं ठेवी जा लक्ष आपलं म्हाताऱ्या
मग आलं हिच्यावर होणार कुत्र्याने खाल्लं ते खाल्लं. खाली घे ना जरा थोडं खाली घे
आजी आमची आजी इथं दिसतंय का?
माणसाला तुझा बी दवाखाना बघत जा पोट दुखते
इथं दिसतं का पुढं?
दिसत नाही म्हणते काय दिसतच नाही काय
काय त्या पोटाला करावं आणि काय नाही
टीव्हीत दिसती तू टीव्हीत.
नाही दिसत का टीव्ही नाही ना
मग आपण दोघं दिसतोय.
आता ये तिकडे पुण्याला सोनगुरु ही करू एखादी
हा.
नाही दिसत नाही.
तिकडे बी ये ना हा पुण्याला ये ते पोटातलं सोनगुरु म्हणलं की त्या ह्याला सुद्धा
असा हात कर असा. हा असा. हा. सुखी राहा म्हणावं सगळ्यांना.
सगळ्यांनी सुखी राहा
पोटाचं हे करा त्या दवाखान्यात उस्मानाबादला हा तिकडे बी जा आता नर्मदी वाटत नकोच म्हणतोय माझं पाय अगं त्या सोनगुरीमध्ये
हा. माझ्या एवढं आयुष्य सगळी जागा म्हणावं. माझ्यासारखं.
हा
दाखवत्यात काय नाही
हा.
अं.
काय नाही हा त्याच्यावर औषध गोळ्या देतात हं?
चला.
कोणत्या तरी घरात बसून जमत नसतं
लांब
हा आज थोडा वेळ झालं की आलोय.
आता चालल्यावर तुला दिसलं का?
कसं वाटतंय?
माझ्या लेकराला सोडून इथं राहते ह्यांचं पा काम करीत बसते
आमच्या आत्याचं माहेर आहे माहेर. या की. नाही आता जातो की.
धर त्यांचा नंबर लिहून आण.
किती आईला आली बघा आमची आजी आमची आजी पार.
गार सुटलाय गारवा.
तिच्याकडे तिच्याकडे मोबाईल आहे तिच्या मोबाईल फोन कर म्हणा.
पाय दुखतात का पाय दुखतात मग काय दुखत
दमच निघत नाही बाबा उभा राहायला असं चालायला.
कसं?
अजून आताचा काढ फोटो
बसायचं का तुला बसायचं
थांब रे शंभू थांब तू. तुम्ही दोघं थांबा. मग काढू.
उभं हा तिकडं बघ.
हम्म, बस तिला नाही.